आज आपण इयत्ता आठवी गणित भाग एक मधील सरावसंच चौदा पॉईंट एक सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच चौदा पॉईंट एक सोडवू. प्रश्न पहिला आहे, चक्रवाढ व्याजाने येणारी रास व चक्रवाढ व्याज काढा. आपल्याला इथे रास आणि चक्रवाढ व्याज काढायचं आहे. आपल्याला सारणी दिली आहे. या सारणीत मुद्दल, दर आणि मुदत दिली आहे. मग आपण पहिलं उदाहरण सोडवू. पहिलं उदाहरण सोडवताना आपण दिलेल्या बाबी अगोदर लिहून घेऊ. मुद्दल आहे दोन हजार, त्यानंतर दर आहे पाच आणि मुदत आहे दोन. आपण दिलेल्या बाबी लिहून घेतलेल्या आहेत. मुद्दल पी बरोबर दोन हजार, दर आर बरोबर पाच आणि मुदत एन बरोबर दोन. आता आपण रासचं सूत्र लिहून घेऊ. रासचं सूत्र आहे रास बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घात. यामध्ये ए म्हणजे रास, पी म्हणजे मुद्दल, आर म्हणजे दर आणि एन म्हणजे मुदत. आता या सूत्रामध्ये आपण किमती टाकू. ए बरोबर दोन हजार कंसात एक अधिक पाच छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. आपल्याला मुद्दल आहे दोन हजार, दर आहे पाच आणि मुदत आहे दोन वर्ष, म्हणून कंसाचा दुसरा घात. आता या ठिकाणी आपल्याला एकचा छेद शंभर करावा लागेल. एकचा छेद शंभर होण्यासाठी आपण छेदाला शंभरने गुणले, म्हणून अंशाला सुद्धा शंभरने गुणायचं. मग एक गुणुले शंभर बरोबर शंभर अधिक पाच आहे तसं लिहायचं, कारण पाचचा छेद अगोदरच शंभर दिलेला आहे. त्यानंतर दोन्हीचा छेद शंभर येईल आणि कंसाचा दुसरा घातांक, म्हणून ए बरोबर दोन हजार. आता शंभर अधिक पाच एकशे पाच होईल. छेद शंभर आहे असे आणि कंसाचा दुसरा घातांक. ए बरोबर दोन हजार गुणुले आता एकशे पाच छेद शंभरचा दुसरा घातांक आहे, म्हणजे दोन वेळा एकशे पाच गुणुले शंभर करावं लागेल. म्हणून आपण लिहून घेऊ एकशे पाच छेद शंभर गुणुले एकशे पाच छेद शंभर. आता या ठिकाणी आपण संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य आपण घालवून टाकले आहेत. त्यानंतर दोनने छेदस्थानच्या दहाला भाग जाईल, बेपंचे दहा. आता पाचने एकशे पाचला भाग जाईल. पाचने एकशे पाचला भाग घालवला तर एकवीस उत्तर येईल. आता काय राहिलं, एकशे पाच गुणुले एकवीस. एकशे पाच गुणुले एकवीस केलं तर उत्तर येईल दोन हजार दोनशे पाच. म्हणजे एची किंमत आपल्याला मिळाली दोन हजार दोनशे पाच. ए म्हणजे काय आहे, रास. आता आपण चक्रवाढ व्याज काढू. मग चक्रवाढ व्याज बरोबर ए वजा पी. मग आता यामध्ये किमती लिहू. एची किंमत आहे दोन हजार दोनशे पाच वजा पी आहे दोन हजार. मग दोन हजार दोनशे पाच वजा दोन हजार केलं तर उत्तर येईल दोनशे पाच. चक्रवाढ व्याज आलं दोनशे पाच. मग आता आपल्याला काय विचारलं होतं? रास आणि चक्रवाढ व्याज. मग आपण ते लिहून घेऊ. रास बरोबर दोन हजार दोनशे पाच आणि चक्रवाढ व्याज बरोबर दोनशे पाच. आपलं पहिलं उदाहरण सोडवून झालं. दुसऱ्या उदाहरणामध्ये दिलेल्या बाबी आपण लिहून घेतल्या. मुद्दल बरोबर पाच हजार, दर बरोबर आठ, मुदत आहे तीन. आता आपण रासचं सूत्र लिहू. रास बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन वा घात. यामध्ये पी म्हणजे मुद्दल, आर म्हणजे दर आणि एन म्हणजे मुदत. आता आपण सूत्रामध्ये किमती लिहू. ए बरोबर पाच हजार कंसात एक अधिक आठ छेद शंभर कंसाचा तिसरा घातांक. यामध्ये पाच हजार म्हणजे मुद्दल, दर आहे आठ आणि मुदत आहे तीन. आता एकचा छेद आपल्याला शंभर करावा लागेल. एकचा छेद शंभर करण्यासाठी एकला शंभरने गुणावं लागेल. एकला शंभरने गुणलं तर उत्तर शंभरच येईल. शंभर अधिक आठ छेद शंभर कंसाचा तिसरा घातांक. म्हणून ए बरोबर पाच हजार कंसात शंभर अधिक आठ एकशे आठ छेद शंभरचा तिसरा घातांक. आता तिसरा घातांक म्हणजे एकशे आठ छेद शंभरचा तीन वेळा गुणाकार. मग आपण लिहून घेतलं ए बरोबर पाच हजार गुणुले एकशे आठ छेद शंभर गुणुले एकशे आठ छेद शंभर गुणुले एकशे आठ छेद शंभर. आता आपण संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकले. आता पाचने दहाला भाग जाईल. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा. आता दोनने एकशे आठला भाग जाईल. दोनने एकशे आठला भाग घालवला तर चोपन्न उत्तर येईल. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? एकशे आठ गुणुले चोपन्न गुणुले एकशे आठ छेद शंभर. आता शंभरने भागायचं म्हणजे काय? दोन अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं. आपण एकशे आठ गुणुले चोपन्न गुणुले एकशे आठ यांचा जर गुणाकार केला तर तो येतोय सहा लाख एकोणतीस हजार आठशे छप्पन्न. आता दोन अंक सोडून दशांश चिन्ह दिले की आपलं उत्तर मिळेल. म्हणून ए बरोबर सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव दशांश चिन्ह छप्पन्न ही आपल्याला रास मिळाली. आता आपण चक्रवाढ व्याज काढू. त्यासाठी चक्रवाढ व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. चक्रवाढ व्याज बरोबर ए वजा पी. ए म्हणजे रास वजा मुद्दल. आता यामध्ये किमती लिहू. आपली रास आहे सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव दशांश चिन्ह छप्पन्न वजा मुद्दल आहे पाच हजार. मग सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव दशांश चिन्ह छप्पन्न वजा पाच हजार करू. यांची वजाबाकी येईल एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव दशांश चिन्ह छप्पन्न. आपल्याला हे चक्रवाढ व्याज मिळालं. मग आपल्याला रास आणि चक्रवाढ व्याज काढायला सांगितलं होतं. मग रास बरोबर सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव दशांश चिन्ह छप्पन्न आणि चक्रवाढ व्याज बरोबर एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव दशांश चिन्ह छप्पन्न. यानंतर आता तिसरं उदाहरण बघू. तिसऱ्या उदाहरणामध्ये मुद्दल आहे चार हजार, दर आहे सात दशांश चिन्ह पाच आणि मुदत आहे दोन.
आता आपण रासचं सूत्र लिहू. रास बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एनवा घात. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. ए बरोबर पी आहे चार हजार मुद्दल कंसात एक अधिक आर म्हणजे रेट आहे सात दशांश चिन्ह पाच छेद शंभर आणि कंसाचा एनवा घात म्हणजे दुसरा घात आहे, मुदत आहे दोन, म्हणून कंसाचा दुसरा घातांक. आता या ठिकाणी एकचा छेद शंभर करावा लागेल. एकचा छेद शंभर करण्यासाठी एकला शंभरने गुणावं लागेल. मग एक गुणिले शंभर केलं तर शंभरच येईल. म्हणून ए बरोबर चार हजार कंसात शंभर अधिक सात दशांश चिन्ह पाच छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. म्हणून ए बरोबर चार हजार कंसात शंभर अधिक सात दशांश चिन्ह पाच यांची बेरीज केली तर एकशे सात दशांश चिन्ह पाच येईल. म्हणून एकशे सात दशांश चिन्ह पाच छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. म्हणून ए बरोबर चार हजार गुणिले एकशे सात दशांश चिन्ह पाच छेद शंभर गुणिले एकशे सात दशांश चिन्ह पाच छेद शंभर, कारण एकशे सात दशांश चिन्ह पाच छेद शंभरचा वर्ग आहे म्हणून यांचा दोन वेळा गुणाकार करायचा. आता या ठिकाणी आपण संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं, चार गुणिले एकशे सात दशांश चिन्ह पाच गुणिले एकशे सात दशांश चिन्ह पाच छेद दहा. मग चार गुणिले एकशे सात दशांश चिन्ह पाच गुणिले एकशे सात दशांश चिन्ह पाच यांचा जर गुणाकार केला तर तो येईल सेहेचाळीस हजार दोनशे पंचवीस छेद दहा आहे असे. आता दहाने सेहेचाळीस हजार दोनशे पंचवीसला भाग घालवायचा आहे. मग जर छेदस्थानी दहा आहे म्हणून एक अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं. एची किंमत आपल्याला मिळाली चार हजार सहाशे बावीस दशांश चिन्ह पाच. ए म्हणजे रास. आता आपण चक्रवाढ व्याज काढू. त्यासाठी चक्रवाढ व्याजाचे सूत्र लिहून घेऊ. चक्रवाढ व्याज बरोबर ए वजा पी. ए म्हणजे रास आणि पी म्हणजे मुद्दल. मग आपण या सूत्रामध्ये किमती टाकू. ए म्हणजे रास आलेले आहे चार हजार सहाशे बावीस दशांश चिन्ह पाच वजा मुद्दल आहे चार हजार. चक्रवाढ व्याज आलेलं आहे सहाशे बावीस दशांश चिन्ह पाच. रास बरोबर चार हजार सहाशे बावीस दशांश चिन्ह पाच आणि चक्रवाढ व्याज आलेलं आहे सहाशे बावीस दशांश चिन्ह पाच. आपला पहिला प्रश्न सोडवून झालेला आहे. राहिलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.